धुळ्यातल्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात काढलेल्या कांद्याला पावसाळ्यात चांगला भाव मिळेल या आशेने मोठ्या प्रमाणात कांदा साठवून ठेवला होता. मात्र पावसाळ्यात देखील कांद्याला भावच मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी चांगलीच नाराजी व्यक्त केली आहे. साठवून ठेवलेला कांदा सडण्याच्या अवस्थेत आल्याने शेतकरी चांगलाच संकटात सापडला आहे. त्यामुळे शासनाने मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. धुळे तालुक्यातल्या आर्णे गावात बहुतांश शेतकऱ्यांनी आपल्या शेतात उन्हाळी कांद्याची लागवड केली होती. उन्हाळी कांदा पुढे जाऊन चांगला भाव देईल या आशेने शेतकऱ्यांनी कांदा चाळीत कांदा साठवून ठेवला होता. मात्र पावसाळ्यात देखील शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरले असून कांद्याला भावच मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ठेवला की सडतोय आणि विकला की रडवतोय अशी दुहेरी अवस्था शेतकऱ्यांची झाली असून मजुरांचा खर्च देखील निघत नसल्याने शेतकरी मात्र चांगलाच अडचणीत सापडला आहे. अशा परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आर्णे गावाच्या शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे.
मी आर्णी गावातील शेतकरी कृष्णा खंडू माडी. माझ्याकडे 5 बिघे शेत आहे, तर ते शेतामध्ये मी उन्हाळू कांद्याची लागवड केलेली होती. तसेच एकतर्फी सरकार आहे, या मोठ्या आशेने कांद्याची साठवण केलेली, लागवड करून साठवण केलेली आहे, परंतु सरकार मात्र शेतकऱ्यांकडे कुठलंही लक्ष देत नाही. कांदा मात्र जेवढे भरलेला होता त्याच्यापैकी 75% कांद्याची सडून चाळ जवळजवळ खतम झालेली आहे, पण कांद्याचे मात्र काही भाव वाढले नाही. तर सरकारने या गोष्टीकडे लक्ष द्यावं व शेतकऱ्यांचा विचार करावा. शेतकऱ्यांची आशा, शेतकरी जगेल तरच सरकार टिकेल, या गोष्टीचं मात्र शेतकऱ्यांनी विचार, सरकारने पण विचार करायचा आहे किंवा अहंकार करू नये आमची एक साईडला सरकार आहे बुवा असं काय, कारण जनता ही जनार्दन असते, जनता केव्हाही काही करू शकतं. तर या गोष्टी सरकारने लक्ष घेऊन शेतकऱ्यांचं मालाला हमी भाव म्हणा किंवा योग्य तो भाव दिला गेला पाहिजे, असंच आमची सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आमचं मोठ्या आशेने आम्ही कांदाची साठवण केलेली आहे. कांदा जवळजवळ 75% नाहीसा झालेला आहे. तर या या जो 25% कांदा आहे त्याच्यामध्ये आमची मजुरीसुद्धा निघत नाही आहे. तर शेतकऱ्यांना मात्र आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे. तर या गोष्टींचं शासन व सरकारने दक्षता घ्यावी हीच विनंती.
नमस्कार, मी आर्णी गावाचा शेतकरी प्रवीण कोळी. तर आम्ही 6 एकर कांदा लावला होता, तर त्यामध्ये आम्हाला उत्पन्न वगैरे चांगलं आलं आहे, पण बाजारभाव कमी मिळाल्या कारणास्तव आम्ही माल साठवून ठेवला आहे. तर यामध्ये साठवण ही जैविक पद्धतीने केली होती, परंतु जैविक पद्धतीने केल्यामुळे आम्हाला माल म्हणजे पावसाच्या अभावामुळे आमचा माल जवळजवळ 80% खराब होण्याच्या लायक झालेला आहे आता. परंतु आम्हाला आशा होती की बाजारभाव वाढतील, आम्हाला चांगला भाव भेटेल, परंतु या सिच्युएशनमध्ये आम्हाला बाजारभाव भेटला नाही. तर आमचा माल जवळजवळ 80% खराब झाला आहे. तरी सरकारने मी एवढीच आशा करतो की सरकारने आता तरी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे. तर आम्ही जवळजवळ 6 एकर क्षेत्रावर कांदा लागवड केली होती, तर त्यामध्ये आम्हाला उत्पन्न वगैरे चांगलं आलं की जवळजवळ 8 एक ट्रॅक्टर कांदा आम्हाला आलेला होता. परंतु आम्ही प्रतवारी करून देखील साठवण केली होती, तर त्यामध्ये जवळजवळ 80% तर खराबच झाला, पण आता मजुरी देखील निघणार नाही आहे. तर आम्ही शेतकऱ्यांनी आता करावं काय बुवा? तर माझी सरकारला एवढीच अपेक्षा आहे की आता तरी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे बुवा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. साक्री शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अवस्था फार बिकट झाली असून शाळेच्या आवारात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच पाणी साचल्याने दुर्गंधी पसरली आहे. शाळेतील मुख्याध्यापिकेने नगरपंचायतीला वारंवार पाठपुरावा केला असून सदर नगरपंचायतीने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याचा आरोप शाळे प्रशासनाने केला आहे. शाळेच्या परिसरात संरक्षण भिंत नसल्याने काही टवाळखोर मुले शाळेच्या परिसरात येऊन दारू, सिगारेट तसेच पत्ते खेळत बसत असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे.
यावर मुख्याध्यापकांनी त्यांना विचारणा केली असता ते मुले अरेरावी करत शिवीगाळ करत असल्याची परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप मुख्याध्यापिकेने केला आहे. अशा परिस्थितीत शाळेची इमारत देखील पडकी झाली आहे. शिक्षण विभाग दुर्लक्ष करत आहे. काही अनर्थ घडल्यावर प्रशासन आणि शिक्षण विभाग जागे होणार का, असा संतप्त सवाल उपस्थित करत पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आहे ना, आम्हाला परिसराचा खूप त्रास आहे. म्हणजे तिकडनं अतिक्रमण जास्त आहे आणि इकडे येणारे जाणारे म्हणजे आजूबाजूचे मुलं, मोठे मुलं सगळे इथे ओपन जिम असल्यामुळे इथं सगळे येतात, खेळतात आणि आमच्याही मुलांचं लक्ष तिकडे जातं.
रहदारी.
मग त्यांना पुष्कळ वेळा आम्ही सांगितलं की बा तुम्ही इथे नका बसू, आमची शाळा सुटल्यावर येत जा. पण ते म्हणतात नाही, आम्हाला वाकुल्या दाखवतात, आम्हाला काही बोलतात ते आणि म्हणजे काही शिवीगाळ करतात ते आमच्या मागे.
प्रत्युत्तर.
आम्हाला अजिबात घाबरत नाही ते. पाण्याची पण सुविधा नाही इथं. ते तिकडे बोरिंगचा नळ आहे, पण तिथेही आम्हालाच बोरिंग चालू करायला जावं लागतं. तिथे अर्धा तास द्यावा लागतो आम्हाला पाणी भरण्यासाठी.
बिल्डिंग.
हे सगळे पत्रे
गेट जवळ आहे ना सर,
मुलं तुटे फुटलेले
तुटलेले आहेत ना.
2-3 लोकांचे इथलेच रहिवाशांचे नळ कनेक्शन तुटलेले आहे, ते बीच दुरुस्त करलेले आहे. आणखी आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं हे पाणी वाहत आहे, ते म्हणतात आम्हाला पाणी पुरवठा होतोय, तुमचं तुम्ही बघा. आणि पूर्ण गेटमध्ये सगळी घाण टाकतात आजूबाजूचे सर.
फुटलेले आहेत.
पूर्ण भिंतींना तडे गेलेले आहेत, आमचे सगळे शाळेचे कौलं फुटलेले आहेत. खूप समस्या आहेत शाळेत.
आमचा वार्ड क्रमांक 11-12. आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत आलेलो आहोत. आता या शाळेची दुर्व्यवस्था बरीच बघितली आपण. बरेच कौले फुटलेले आहेत आणि स्वच्छता वगैरे नाही आहे आणि पोरांना प्यायला पाणी पण नाही आहे. त्याबद्दल आम्हाला खूप कुतूहल वाटतं ते की इथं काहीतरी सुधारणा व्हावी आणि मुलं वेळेवर रोज शाळेत यावे हे सगळ्या पालकांना सांगतो. पण पहिली गोष्ट म्हणजे इथं स्वच्छता आणि बिल्डिंगची दुर्व्यवस्था ही तुम्ही बघू शकता. कौले फुटलेले, पत्रे तुटलेले, पत्रे असे ते वाकून गेलेले ते सगळे पत्रे. अजून बरेच गोष्टी इकडे संरक्षण भिंत नाही आहे, गेट मोकळं राहतं, हा नेहमीचा वापरण्याचा रस्ता, मुलं येऊन बसता, दारू, सिगरेट, गांजा, पत्ते हे खेळत बसता या ओट्यांवर. इकडे सगळे ते लेडीज लोक असतात, लेडीज शिक्षक असतात, ते बोलणार तर किती बोलणार आहेत त्यांना. ते एकटे शिक्षक घेऊन जातात, ते काही बोलायला गेल्यावर त्यांना पण काही पण शिव्या देतात, काही पण बोलता. दिवसा दादागिरी, दिवसा येऊन इथं पत्ते खेळता, दारू पिता, संध्याकाळचं अजून वेगळंच असतं म्हणे, असे टीचर लोक बोलले. आणि ही जी भिंत आहे, हे जे अतिक्रमण आहे जिममध्ये आलं आहे शाळेत, ते पूर्ण काढायला पाहिजे आणि जी संरक्षण भिंत आहे ते पूर्ण ते टाकायला पाहिजे, एवढेच आमची विनंती.
बघितले, वर्ग बघितले, पण बरेच वर्गांना जेव्हा वरती बघितले कौले फुटलेले, ते कौले केव्हा पण मुलांच्या अंगावर पडू शकतात. भिंतींना तडे आहेत, दगडाची भिंती आहेत, भिंतींना तडे आहेत. काही वर्षापासून ते शाळा जसे तसे उभे आहेत, पण तरीसुद्धा काही सुधारणा झालेली नाही आहे अजून. आणि जेव्हा ते कौले त्यांच्या अंगावर पडतील, जेव्हा मुलांना काही गंभीर इजा होईल किंवा काही कमी जास्त होईल, तेव्हा दखल घेणार आहेत का कोणी?
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Sakri. धुळे शहरातील कृष्णकमल सोसायटीतील हरिहरेश्वर महादेव मंदिरात पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालत मंदिराची दानपेटी फोडली आहे. या दानपेटीतून सुमारे 50,000 रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. याबाबत परिसरातील अष्टविनायक मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे शहर पोलीस स्टेशन गाठत गुन्हा दाखल केला आहे. पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. कृष्णकमल सोसायटीमध्ये हरिहरेश्वर महादेवाचे मंदिर आहे. या मंदिरात स्थानिक नागरिकांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. मात्र पहाटेच्या सुमारास दानपेटी फोडल्याचं स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच अष्टविनायक मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी शहर पोलीस स्टेशन गाठत अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
मी विजय वाघ, कृष्णकमल हाऊसिंग सोसायटी. आमच्या येथील परिसरातील श्री हरिहरेश्वर महादेव मंदिर येथून रात्री 2 ते 4च्या दरम्यान मंदिरात चोरी झालेली आहे. तेथील रोकड रक्कम 50,000 ही चोरी गेलेली आहे. त्या संबंधीची तक्रार आम्ही शहर पोलीस स्टेशन येथे नोंदवण्यासाठी आलेलो आहोत. तरी माझ्यासोबत आनंद मोहने, अनुज साळुंके, प्रवीण अमृतकर, विराज पाटील घोंगडे आणि दीपक वाडे आणि बहुसंख्य असे नागरिक आणि स्त्रिया उपस्थित आहे. तरी आपल्या शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे, आम्ही 8 दिवसात त्या चोरांचा तपास लावून त्यांना शासन करू.
यावेळी अनुज साळुंके, विजय वाघ, प्रवीण अमृतकर, आनंद मौने, दीपक वाडे, गीतेश गोंगडे, विराज पाटील, अंकित वाडे यांच्यासह अष्टविनायक मित्र मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शहादा तालुक्यातील तोरखेडा गावात सध्या घाणीचे साम्राज्य पसरले असून ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षित कारभारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गावातील गटारींची साफसफाई न झाल्यामुळे अनेक ठिकाणी सांडपाणी साचले असून काही घरांमध्ये थेट नाल्याचे पाणी घुसल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः आदिवासी वस्त्यांमध्ये ही समस्या गंभीर असून साचलेल्या पाण्यामुळे एका बालकाची प्रकृती बिघडल्याचे त्याच्या पालकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. ग्रामपंचायत सरपंच मनीष गरुड आणि ग्रामसेवक मनीष रामोळे यांना वारंवार तक्रारी करूनही याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
असे ना घरना असे अडचणी आहे. काम बा होतात ना ते तार होतात मग ते पैशाले ना तर त्या एकदम करणार शेत तार मावन मग आमना काय नवरा शेत कमायणार आमना पोरे डब दाखला शेत ना या गरम पंचायत शेत त्या पैसा मागतात तो आमना काम करायला येत शेत. मग नंबर काय काम नाही शेत आमले 2-2, 3-3 हजार मागतात तो आमना काम करतस त्या.
आणि गटारीचे पाणी घरात आहे त्याबद्दल?
हा, ते बी बोलायला जातच ते म्हणे तुम्ही छान असे येत अशा शेत अशा सांगतस त्या बोलायला जातस ते. आमना काय माणसे येते बोलायला जातील मग. हा? 2-2, 3-3 हजार मागतं साप होईल तर त्या तार काढणार आमना घरचे ते तशात पण ना आमले रावाले जागा नाही शे. आता राव फिरूत आमू दार दार राव ते राव येत आमू.
घर देखना ना तू कितला पडेल आमना घरे.
काय सांगायला जात ते पैसा मागतात तो आमना काम करतात ते कशाला ते
आमनावाला.
हा? पैसा मागतात तर वय ते काय काम आता का काय सांगतात तुम्हाला गाणी वा वा अशा वा वा नाही अशा सांगतात ते जातच आमना ते काम करत जातच ते.
अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता ग्रामसेवकांनी उर्मटपणे वर्तन केल्याची माहिती देखील नागरिकांनी दिली आहे. स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेविरोधात नाराजी व्यक्त केली असून लवकरच आंदोलनाची भूमिका घेण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
कापडणे गावातील ग्रामपंचायतीकडून पिण्यायोग्य शुद्ध पाण्याचा पुरवठा होत नसल्याचा ग्रामस्थांनी आरोप करत स्थानिक ग्रामपंचायतीसह प्रशासनाला निवेदन दिले आहे. 15 ऑगस्टपर्यंत गावाला शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा न झाल्यास 15 ऑगस्टला आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. गेल्या 6 वर्षांपासून कापडणे गावात ग्रामस्थांना शुद्ध पिण्याचा पाण्याचा पुरवठा होत नसल्याने ग्रामस्थ 450 ते 500 रुपये प्रति महिना फिल्टर पाण्याच्या जारवर आपली तहान भागवत आहे. सर्वच ग्रामस्थ फिल्टर पाणी पित असल्याने गेल्या 6 वर्षात 8,45,80,000 रुपये कापडण्यातील ग्रामस्थांनी पिण्याच्या पाण्यावर खर्च केला आहे. फिल्टर पाणी ग्रामस्थांना विकत घेऊन प्यावे लागत असेल तर ग्रामपंचायतीचा उपयोग काय? ग्रामपंचायत ग्रामस्थांना शुद्ध पिण्याचा पाणी पुरवठा का करत नाही? तसेच अनेक शासनाच्या पाणी पुरवठा संदर्भातील योजना गेल्या कुठे? असा संतप्त सवाल उपस्थित करत 15 ऑगस्टपर्यंत गावाला शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा, अन्यथा 15 ऑगस्टपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
नमस्कार, मी भूषण ब्राह्मणे. आज आम्ही कापडणे गावातील ग्रामपंचायतीला तक्रारी निवेदन सादर केलेलं आहे. त्या तक्रारी निवेदनाचा विषय आहे की कापडणे गावाला गेल्या 5-6 वर्षापासून पिण्यायोग्य पाणी मिळत नाही आणि ते पिण्यायोग्य पाणी केव्हा मिळेल या संदर्भातलं तक्रारी निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. त्यामागचा उद्देश असा की कापडणे ग्रामपंचायतीला आम्ही पाणीपट्टी भरून देखील पिण्यायोग्य पाणी आम्हाला मिळत नसल्या कारणाने आम्हाला दररोज किमान 15 रुपयाचा एक पाण्याचा जार घ्यावा लागतो. तसेच कापडणे गावाची एकूण लोकसंख्या, कुटुंबाची संख्या जर पकडली तर 2600 ते 2700 कुटुंब कापडणे गावामध्ये आहेत आणि 2600-2700 कुटुंब गुणीला जर 15 केले तर जवळपास 40,500 रुपयाचं पाणी रोज कापडणे गाव हे विकत पित आहे. त्याचंच रूपांतर जर महिन्यात केलं तर जवळपास 12 लाखाचं पाणी महिन्याला आपले गावचे रहिवासी पित आहेत आणि त्याचं वर्षात रूपांतर केलं तर 1,45,80,000 रुपयाचं पाणी कापडणे गावातील नागरिक वर्षभरामध्ये पित आहे. आणि गेल्या 5-6 वर्षाचा कार्यकाळ पाहिला तर आपल्याला पिण्याचं पाणी हे विकत घ्यावं लागत आहे. म्हणून जवळपास 8 कोटी 50 लाख रुपयाचं पाणी आतापर्यंत आपण विकत पिलेलं आहोत. असं किती दिवस सहन करावं? म्हणून आज कापडणे ग्रामपंचायतीला आम्ही तक्रार निवेदन देत आहोत की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जर पिण्याचं योग्य पाणी मिळालं नाही तर 15 ऑगस्ट पासून आम्ही आमरण उपोषण बसण्याची आमची तयारी आहे. याच निवेदनाची प्रत माननीय पालकमंत्री साहेब, जिल्हाधिकारी महोदय, माननीय बीडीओ आणि पाणी पुरवठा विभाग यांना देखील आज आम्ही सुपूर्द केलेली आहे. आणि हा आमचा इशारा आहे. आमचं म्हणणं लवकर ऐकलं गेलं नाही, आम्हाला लेखी खुलासा जर दिला गेला नाही तर येणाऱ्या 15 ऑगस्टला आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. धन्यवाद.
यावेळी भूषण ब्राह्मणे, विनोद भामरे, प्रणव बच्छाव, सचिन मोरे, राकेश निकम, राकेश ब्राह्मणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
जुने धुळे गली नंबर 14 येथील शनी मारुती मंदिरात दिनांक 16 जुलै 2025 पासून बुधवारी सकाळी 7 वाजता टाळ मृदुंगाच्या गजरात संत सावतामाळी जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे हरिनाम सप्ताहाची सुरुवात करण्यात आली व रात्री शनी मारुती मंदिरात संत सावतामाळी भजनी मंडळी हरिनामाच्या जयघोषात भजनाने पहिल्या दिवसाची सुरुवात झाली. या हरिनाम सप्ताहात परिसरातील सर्वच भाविक मंडळी जमली होती. 7 दिवस रोज रात्री हरिभजन सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. सातव्या दिवशी संत शिरोमणी सावता महाराज व संत नामदेव महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन रिपीट यांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी या रोजच्या भजनाचा लाभ घ्यावा असं आवाहन शनी मारुती मित्रमंडळ गली नंबर 14 येथील तरुण मित्रमंडळींनी केलं आहे.
जय हरी माऊली. शनी मारुती मित्रमंडळ, सुभाषनगर, गली नंबर 14, जुने धुळे. अखंड वर्षाची परंपरा असलेल्या शनी मारुती मित्रमंडळातर्फे श्री संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त दरवर्षाप्रमाणे अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करण्यात येते. आज पहिला दिवस होता. सकाळी 11 वाजेला पंचपदीच्या याच्यानुसार अभंगाची सुरुवात
भजनाची सुरुवात झाली.
सुमधुर संवादात पंचपदीच्या याच्यानुसार भजनांच्या अभंगात, कीर्तनाच्या आनंदात, उत्सवात सप्त्याला सालाबादाप्रमाणे सुरुवात झाली आहे. दिनांक 23/7/2025 रोजी भव्य दिव्य असे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. रोज सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत महिला भजना मंडळाचा कार्यक्रम असतो. 9:30 ते 11:30 वाजेपर्यंत सुमधुर कीर्तनांचा आणि भजनाचा कार्यक्रम मंदिरात आयोजित असतो. सर्व भाविकांनी या कीर्तनाचा आणि भजनाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.